जय जय रामकृष्ण हरी. आपण सध्या कल्याण तालुक्यातील इथे जे काय अखंड हरिनाम सप्ताह राज्यस्तरीय या ठिकाणी संपन्न होते, धर्मजागरणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज हा पहिला दिवस आहे आणि आपल्यासोबत ह्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष कपिल पाटील साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आज ह्या धर्मजागरण महोत्सवाला सुरुवात झाली, कसं वाटतं, काय वातावरण होतं?
महाराष्ट्रव्यापी अखंड हरिनाम सप्ताह आणि धर्मजागरण महोत्सव ह्याला आज कल्याण तालुक्यातील गोरिवली येथे टिटवाळ्याच्या गणपती मंदिराचं पूजन करून, विठ्ठल रखुमाई मंदिराचं पूजन करून दिंडीला सुरुवात झाली आणि गोल रिंगण करून त्याचा समारोप झाला. आणि आज या ठिकाणी हरिपाठाने, भजनाने कार्यक्रम आयोजन करून त्याचा समारोप झाला. मी मगाशी भाषणात सांगितल्याप्रमाणे पायी चालणं म्हणजे फक्त चाल नाही, तर संत तुकाराम महाराज, संत विठ्ठल विठोबा माऊली यांनी आपल्याला जो संस्कार दिलेला आहे, त्यांनी जी प्रेरणा विचाराची दिलेली आहे, जी अध्यात्माची शिकवण दिलेली आहे, ती अध्यात्माची शिकवण आपण चालता चालता समाजाला देणं हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून पायी चालताना जर कोणी असं म्हणत असेल की माझ्या पायाला धूळ लागली, पण वारकरी असं म्हणतात पायी चालताना की माझ्या पायाला पवित्र वारकरी चालतात त्यांच्या पायाची माती लागली. हा एवढा फरक आहे चालण्याच्या आणि विचारांमध्ये. आता निश्चितपणाने अशा प्रकारचा विचार घेऊन जेव्हा वारकरी चालतो तेव्हा समस्त समाजाला दिशा देण्याचा विचार हा पावलोपावलावर देत जात असतो. ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच रिंगण झालं आणि ह्या रिंगणामध्ये ध्वजपताका आपल्याला दिसल्या, ढोल ताशे दिसले, ध्वज फडकवला गेला, मृदुंग टाळ याच्या गजरामध्ये भजन केलं आणि अश्वही धावले. हे सगळे जरी धावले असले तरीही भक्ती आणि भाव याच्या पुढे हे जाऊ शकत नाही. म्हणून भक्ती आणि भावाचा पवित्र संगम या गोल रिंगणामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने बघायला मिळाला. हा ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच झाला आणि अशा प्रकारचा अध्यात्माचा विचार हा समाजामध्ये पेरण्याचं काम ह्या धर्मजागरण महोत्सवाच्या माध्यमातून आणि अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून येणाऱ्या 7 दिवसात होणार आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम भाविकांना विनंती करतो की आपण आजपासून 23 तारखेपर्यंत भक्तिरसाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहून महाराष्ट्रभरातून येणाऱ्या दिग्गज कीर्तनकारांचे विचार आपण ऐकावे अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि ह्या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष म्हणून निमंत्रण देतो.
नक्कीच ह्या ठिकाणी भाव आणि भक्तीचा संगम आज ह्या ठिकाणी ह्या रिंगणाच्या द्वारे आपल्याला पाहावयास मिळाला, अशा प्रकारचं मत या ठिकाणी कपिल पाटील साहेब यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं. आपल्यासोबत या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान आणि ज्यांनी ही संकल्पना या ठिकाणी मांडली आणि हा भव्य दिव्य या ठिकाणी जो काय धर्ममंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि ह्या धर्ममंडपात विविध विचारवंतांची ह्या ठिकाणी कीर्तन, प्रवचन आणि धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल दररोज 7 दिवस आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आपल्यासोबत आहेत वारिंगे महाराज. महाराज, काय सांगाल बाबा, जो आज हा या ठिकाणी आपण जो काही या ठिकाणी भला मोठा धर्ममंडप या ठिकाणी उभा केला आहे आणि जे कार्यक्रमाची रूपरेषा कशी संकल्पना आणि आजचं वातावरण काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी पाहिलेलं हे वातावरण जे भक्तिमय वातावरण, म्हणजे प्रत्येकाला अशी जाणीव होते की मी पंढरपूरला आलो आहे, पंढरपूरच्या आषाढीच्या सोहळ्याला आलो आहे, असं प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर एक अनुभवायला मिळालेला आहे. आणि अशा प्रकारचा हा नयनरम्य सोहळा, इथे प्रत्येकाचा विषय फक्त माऊली आहे आणि सर्व देहभान विसरून, आपलं सर्वस्व विसरून याच्यामध्ये मंडळी ही सहभागी झालेली आहेत. मी तर एवढंच म्हणेन की या मंडपामध्ये एखादा अहंकार घेऊन जर आला नसेल तर ते त्याचं दुर्दैव आहे असं म्हणायला लागेल. तर अशा प्रकारचा हा सोहळा सर्वांना अनुभवता आज आला. याचा हेतू जो आहे तो हेतू आमचा एकच आहे याच्या मागे, की ज्याला आपण बोलू शकतो की वैचारिक परिवर्तन जे समाजामध्ये याची अतिशय आवश्यकता आहे. म्हणजे समाजातील सगळ्या सुखसोयी जीवनामध्ये असूनसुद्धा जर वैचारिक परिवर्तन नसेल, वैचारिक ज्याला डेव्हलपमेंट आपण बोलतो ती नसेल, तर माणूस जीवनामध्ये काहीच करू शकत नाही. आणि म्हणून ही जी तरुण पिढी आहे, हा जो समाज आहे, या प्रत्येकाला एक चांगले विचार मिळावे हा आमचा एकमेव हा कार्य करण्याच्या मागचा हेतू आहे. आणि हे जे काही धर्ममंडप उभारलेलं आहे हे सर्वांसाठी, कुणी या यारे यारे लहान थोर, या ती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी.
लहान.
आपण आज मंचावर बघितलं असेल की या ठिकाणी उद्योजकांचे सर्वांचे प्रेरणास्थान तारेमामा या ठिकाणी आज आलेले आहेत. साधू समाजातील एक खूप मोठं नेतृत्व आमचे शिवरूपानंद सरस्वती या ठिकाणी आहेत. स्वतः माननीय माजी मंत्री कपिल पाटील साहेब आहेत. अशी ही जी सर्व मंडळी या ठिकाणी आहे, विविध संप्रदायाची, विविध पंथाची, विविध क्षेत्रातली, तर आपल्याला एकच या ठिकाणी संदेश द्यायचा आहे की जगामध्ये अनेक जरी लोक असतील तरी मात्र सर्वांच्या जीवनामध्ये एकच विचार असा आहे की जो धर्म आणि तो धर्म प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक त्याने जागा ठेवावा आणि त्याची आत्मिक उन्नती त्याने करावी, असा आमचा सर्वांना संदेश आहे.
नक्कीच या ठिकाणी महाराजांनी आपलं मार्मिक मत या ठिकाणी व्यक्त केलं, यारे यारे लहान थोर या ती भलती नारी नर, परंतु ह्या ठिकाणी सर्व लहान थोरांसाठी हा धर्ममंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. महाराज, एक अजून एक प्रश्न करावा असं वाटतं की स्थानिक आमदार या ठिकाणी अनुपस्थित आहेत, काय सांगाल, त्यांना पाचारण केलं होते की नाही?
हो, या ठिकाणी मी स्वतः त्यांना भेट दिली होती, त्यांच्याशी चर्चा केली होती. खरं तर माझं असं असतं की कुठलाही संकल्प चांगला असतो तो आपण करायचा आणि तो एक समिती स्थापन करून त्यांच्याकडून करून घ्यायचा. मग ही जी समिती इथली आहे, ही समितीसुद्धा स्थानिक आमदार साहेबांना त्या ठिकाणी जाऊन भेटली आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी सहभागी व्हा असं आमंत्रण त्यांना जाऊन त्यांनी दिलेलं आहे.
आणि ठीक आहे, त्या आमंत्रणाचा स्वीकार करून ते या ठिकाणी येतील अशी मला अपेक्षा आहे.
नक्कीच या ठिकाणी स्थानिक आमदारांनाही आमंत्रण दिलं, परंतु त्याची अनुपस्थिती या ठिकाणी असल्यामुळे समाजामध्ये किंवा वारकऱ्यांमध्ये थोडासा संभ्रम निर्माण झाला आहे, परंतु ते येतील अशा प्रकारचं मत वारंगे बाबांनी या ठिकाणी व्यक्त केले. Umesh Jadhav, Zee Media, Govili, Kalyan.